कोतुळ येथील पाटील भाऊदाजी देशमुख यांच्या आग्रहास्तव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकोणीसशे एकोणचाळीस साली कोतुळ येथे महिला परिषद घेण्यासाठी आले होते. त्यावेळी परिसरातून मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय जमा झाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य अशी मिरवणूक बैलगाडीतून काढण्यात आली. भाऊदाजी देशमुखांच्या वाड्यावर येताच रामजी सांगारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खांद्यावर घेत भाऊदाजी देशमुख यांच्या वाड्यात झोपाळ्यावर बसून झोके दिले व महिलांनी औक्षण केले. सर्व समाजाला एकाच पंक्तीत बसून गोड जेवण देण्याचा निर्णय भाऊदाजी पूर्ण केला. याच इतिहासाला उजाळा देण्यासाठी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आठवणी जागृत करण्यासाठी बाबासाहेबांचे नातू प्रकाश आंबेडकर त्याच झोपाळ्यावर बसून झोके घेत समाजाने बाबासाहेबांच्या रूपाने पाहिले. भव्य रांगोळी असलेल्या दुतर्फा रस्त्यावर नागरिकांनी पुष्पवृष्टी करत जयघोष केला. कायदेतज्ञ एन संघराज रुपवते यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत उत्कृष्ट रुपवते यांनी प्रास्ताविकमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महिला परिषदेला उजाळा दिला. आमदार डॉक्टर किरण लहामटे, किसन चव्हाण, दिशा पिंक पिंकी शेख, रवींद्र देशमुख, विजय वाघचौरे यांनी मनोगत व्यक्त केले. महाराष्ट्रातील समाज सुधारक डॉक्टरांचा सन्मान माननीय प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व संविधान पुस्तिका देण्यात करण्यात आला. Doctor Somnath Mutkule, doctor Pradeep Joshi, doctor Santosh Sangare, doctor Shivaji Sonawane, doctor Rajiv Shinde, doctor Bhandkoli यांचा समावेश होता. समाजातील डॉक्टरांनी समाज परिवर्तनासाठी कटिबद्ध असावे मत संयोजक समितीचे प्रमुख पोपटराव सोनवणे यांनी व्यक्त केले. यावेळी विद्यार्थ्यांचे शालेय साहित्य देत प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. चित्रकार गौतम साळवे यांनी प्रकाश आंबेडकरांचे स्केच साकारले, त्यांचा स्वीकार करण्यात आला. यावेळी गावागावातून मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. पदार्पण समितीचे अध्यक्ष व सर्व सदस्य सुरेश जगधने, नवनाथ वैराळ, प्रवीण साळवे, गणेश साळवे, गौतम रोकडे, संदीप बर्वे, प्रसिक सोनवणे, साळवे पेंटर, प्रकाश डोळस, रवींद्र देठे, सचिन व अविनाश गायकवाड, जे के वैराळ यांनी कठोर परिश्रम घेत कार्यक्रम ग्रेट यशस्वी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोपटराव सोनवणे, अजय पवार यांनी तर आभार संदीप बर्वे यांनी केले.